Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. Friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे, मी इंग्लिशमधून नावं दिलेली आहेत आणि त्याचं आपल्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. मग याचा अर्थ काय होईल, जेव्हा तुम्हाला इंग्लिशचं वाचन कळायला लागेल म्हणजे तुम्हाला खडा खडा इंग्लिश वाचता येणार आहे. आजपासून, आत्तापासून हा व्हिडिओ बघितला की लगेच तुम्हाला इंग्लिश वाचता येणार आहे. ज्याला काहीही येत नाही, ज्याला फक्त क ख ग घ न मराठी आणि त्याचं इंग्लिशमध्ये ज्यांचं पाठ केलेलं आहे त्यांना आजपासूनच तुम्हाला इंग्लिश वाचता येणार आहे. आणि काही दिवसात जेवढी प्रॅक्टिस होईल तर काही दिवसामध्ये तुम्ही खडाखडा इंग्लिश वाचायला तुम्हाला येणार आहे. तर फ्रेंड्स, सगळ्यात अगोदर महत्त्वाचं आहे की अगोदर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज बघायला भेटतील. तर बघा फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूया आता. हे बघा, अगोदर मी याची शॉर्ट ट्रिक काय आहे की अगोदर पण मी याचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत बघा, तुम्ही तेही बघू शकता, म्हणजे तुम्हाला जेणेकरून बारीक बारीक माहिती होईल. आणि आता पूर्ण जर आपल्याला एका दिवसात शिकायचंय म्हणजे जे थोडे मोठे मुलं असतात, तिसरी चौथी पाचवी वाले, त्यांना कसं सांगितलं की लक्षात राहते, त्यांच्यासाठी हा सेपरेट व्हिडिओ आहे. आणि जे थोडे लहान मुलं आहेत, फर्स्ट सेकंड वाल्यांचे, थर्ड वाल्यांचे, तर त्यांच्यासाठी सेपरेट सेपरेट व्हिडिओ मी बनवले. म्हणजे कच के, खच के एस, गच जी, नंतर कला काना काच के ए, कला विलंटीचं काय आहे, दुसऱ्या विलंटीचं काय आहे, एक मात्राचं काय आहे, दोन मात्राचं काय आहे, अशा पद्धतीने मी सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. ते सुद्धा तुम्ही डीपमध्ये जाऊन बघू शकता. पण आजचा जो व्हिडिओ थोडा थोडा शॉर्ट ट्रिकनुसार आहे, म्हणजे थोड्याशा मोठ्या मुलांसाठी, जेणेकरून तुम्हाला एका दिवसामध्येच आज तुम्हाला इंग्लिश वाचता येणार आहे. आणि याचा दुसरा भाग म्हणजे जोड शब्द, रफारचे शब्द, ते सुद्धा इंग्लिशमध्ये असले तर त्याला मराठीमधून कसं तुम्हाला वाचता येईल आणि कसं ते लिहायचं आणि कसं लक्षात ठेवायचं हे तुम्हाला कळणार आहे. मग हे आज काय करायचं आहे आपल्याला, फक्त आज थोडा व्हिडिओ बनवायचा आहे, म्हणजे जो बेस आहे तो कंप्लीट करायचा आहे आणि जो थोडा हार्ड आहे तो आपण दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवणार आहोत, जेणेकरून तुमची टोटल परफेक्ट इंग्लिश आता आपली कंप्लीट झाली पाहिजे. तर बघा फ्रेंड्स, सगळ्यात अगोदर पुन्हा मी सांगते ट्रिकनुसार तुम्ही काय करा. हे मी अगोदर पहिले सांगितलं की क का की की मराठीमधून जशी म्हणतो, अगोदर मराठीमधून येणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून मराठी जर तुम्हाला समजत असेल म्हणजे काना मात्रा विलंटी उकार वगैरे, त्यानंतरच तुम्हाला इंग्लिश पूर्णच्या पूर्ण ध्यानात राहील. फक्त आपल्याला जसं आपण काना मात्रा विलंटी पाठ केलेली आहे तसं त्याचं इंग्लिशमध्ये काय येणार आहे हेच फक्त तुम्हाला पाठ करायचं आहे. तरी पण सुद्धा तुम्ही काय करून घ्या, एका पेजवर हे अशा पद्धतीनं ही पूर्ण लाईन लिहून घ्या. कोणती लाईन? सगळ्यात अगोदर मूळाक्षर म्हणजे क ख ग घ असते, नंतर मग नंतर काय असते काना. मी मराठीमधून सुद्धा लिहून दिलेलं आहे, तुम्ही अशा पद्धतीनं सुद्धा पाठ करून घ्या, म्हणजे तुम्हाला पूर्ण लिहायची गरज नाही. क का की की न ज्ञानदेवापर्यंत पूर्ण लिहिण्याची गरज नाही आणि पूर्ण वाचत बसण्याची गरज नाही, टाइमपास सुद्धा करण्याची गरज पडणार नाही.
फक्त शॉर्ट ट्रिकनुसार अगोदर वाचन कसं करायचं ते बघून घेऊया, जेणेकरून तुम्हाला सुद्धा वाचायला सोपं पडेल. सगळ्यात अगोदर मूळाक्षर असते म्हणजे क, नंतर कला काना का, कला पहिली वेलांटी, हे बघा पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी, नंतर कला पहिला उकार, कला दुसरा उकार, हे बघा दुसरा उकार पहिला उकार मी लिहून दिलेले आहे. नंतर एक मात्रा, नंतर दोन मात्रे, नंतर एक काना एक मात्रा मी असं पण लिहून दिलेले आहे. आणि त्याच्या समोर एक काना एक मात्रा, म्हणजे तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही ते पाठ करू शकता. नंतर एक काना दोन मात्राचं दिलेले. त्यानंतर अनुस्वार म्हणजे शब्दाच्या वर जेव्हा टिंब असतंय तेव्हा त्याला अनुस्वार म्हणतात, हे सुद्धा मी दिलेले. आता ते इंग्लिशमध्ये म्हणजे दोन्हीचे दोन्ही सोबत बघा आता कसं पाठ करायचं. कच के, कला काना काच के ए, कला पहिली म्हणजे कीच के आय. नाही तर मग असं पाठ करा तुम्ही, का का की म्हणण्यापेक्षा काय म्हणा त्यापेक्षा का नाही, मुळाक्षराचं जे आहे ते क ते ज्ञ हे सगळ्यात महत्वाचं बेस आहे. क कप्पाचं पासून ते ज्ञ नांद्यापर्यंत त्याचं इंग्लिशमध्ये काय येतं हा खूप महत्वाचा बेस आहे. त्याच्यानंतर खूप सोपं आहे मग कला म्हणजे कानाचं ए, पहिल्या विलांटीचं आय, दुसऱ्या विलांटीचं डबल ई, पहिल्या उकाराचं यू, दुसऱ्या उकाराचं डबल ओ, एक मात्राचं ई, दोन मात्र्याचं ए आय, एक काना एक मात्राचं ओ, एक काना दोन मात्राचं ए यू. आणि अनुस्वाराचं काय तर ए एम किंवा ए एन. याचा सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे की ए एम कुठं वापरायचं आणि ए एन कुठं वापरायचं, म्हणजे एम कुठं वापरायचं आणि एन कुठं वापरायचं, याचा सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तरी सुद्धा मी आता याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं त्याचं रिव्हिजन देऊन टाकेल. आता बघा फ्रेंड्स, आपण असे व्हिडिओ बघितले की ज्याचं समजा आपल्याला कसं शिकवतात अगोदर मराठीमधून नावं द्यायचे, मग त्याचं इंग्लिशमध्ये बनवायचं, हा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे मी, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल मी काय सांगायचंय मला तुम्हाला. तर मग त्या हिशोबाने आता तो व्हिडिओ तुम्हाला म्हणजे आवडेल आणि ते शब्द सुद्धा तुम्हाला बनवता येणार आहे. पण आता जो हा व्हिडिओ आहे हा बनवलेला आहे मी इंग्लिशमधून नावं दिलेली आहेत बघा. आता याचं मराठीमधून करायचंय आणि हा सगळ्यात मोठा इंग्लिश वाचण्याची सुरुवात आहे. काय? इंग्लिश वाचण्याची सुरुवात आहे, ती बघा कशी आहे बघा. आता एक तर काय करायचंय, तुटक तुटक शब्द जर कुणी टीचिंग जर कुणाला करायची असेल, नवीन टीचिंगला कुणाला जायचंय किंवा नवीन मुलांना शिकवायचंय तर मग त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे बघा. फक्त शब्द काय करायचे थोडेसे मी जसं लिहिलेलं आहे हे बघा, तुटक तुटक शब्द म्हणजे थोडंसं अंतर सोडून सोडून, म्हणजे जेणेकरून एक एक शब्द मुलांच्या लक्षात आला पाहिजे की आपल्याला याचं काय लिहायचंय. आणि ह्यानंतरच हे झाल्याच्या नंतरच त्याच्यानंतर मग खडा खडा इंग्लिशचं वाचायचं कसं ह्याचा सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. पण आता अगोदर सुरुवात करूया आपण आता इंग्लिश कशी वाचायची आहे की नाही. आता हे महत्वाचं वरचं पाठ करून घ्यायचं म्हणजे घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला फास्ट मध्ये मग याचं काय येतं त्याचं काय येतं हे तुमच्या लक्षात येणार आहे. आता बघा एम ए कशाचं येतं बघायचं आहे, ते तर माहिती एम कशाचं तर मचं. अगोदर म लिहून घ्या तुम्ही, कारण सुरुवातीला काना मी सांगितले की ज्या शब्दाला काना मात्रा वेलांटी उकार नसतो त्या शब्दाला.
आपल्याला लावायचंय ए लावावं लागते, म्हणजे मी इथे ए लावलेले. त्याच्यानंतर मग आता म एक माय हे याचा विचार तुम्ही नंतर करा, मी सांगते तुम्हाला. आता शिकवता शिकवता म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे मच लिहिले मी फक्त, कारण आपण जर पेन लिहित असेल तर खाडाखोड खूप होते, त्यासाठी अगोदर फक्त म लिहा, नंतर ध लिहायचं. हे DH कशाचं येतं? धचं, मग धच लिहा आणि थोडी जागा सोडून लिहा सुरुवातीला बरं का, सुरुवातीला. आणि वचं काय येतं? व्ही. व्ही कशाचं येतं मग? व. आता हे नाव वाचा बरं, हे नाव तर तुम्हाला काय येतं? म ध व. आता आपण म ध व नाव ऐकलंय का कधी? नाही ऐकलेलं. आपण नाव काय ऐकलेलं आहे? माधव, आहे की नाही? मग आपल्याला लिहायचंय मा, आहे की नाही? आता झालं आपलं पूर्ण नाव, आहे की नाही? बघा किती सोपं गेलं, मा ध व, अशा पद्धतीने आपल्याला नावं लिहायची आहेत. आता पुढे बघा, I कशाचं येतं बघून घ्या, जर लक्षात नसेल तर बघून घ्या. पहिली विलंटीचा आय येतं आहे की नाही? मग हे कला पहिली नटी कीचं काय आहे? के आय. मग आपल्याला लिहायचंय कला पहिली नटी की, आहे की नाही? मग आता याचं लिहा अगोदर श. आता जर तुम्ही इथं शा लिहून टाकलं, आता बघा हे सुद्धा सांगते तुम्हाला मी. आता समजा ए लावायचं, मग आपण काना जर असला त्याचा आपण ए वापरायचं सांगितलेलं आहे, मग मी लावलं ए. आता लावायचं समोरचं नचं काय येतं? एन, एनचं न. आता की शान, नंतर वाचायचं ते पूर्ण नाव झाल्याच्या नंतर. आता हे नाव काय झालं? की शान. पण आपण की शान नाव ऐकलंय का कधी? नाही ऐकलेलं. आपण काय नाव ऐकले? किशन. मग ही रेष आपल्याला पुसून टाकावी लागेल. त्यासाठी रेष पुसण्यापेक्षा अगोदरच ह्या शब्दासारखा अगोदर रेष न मारता अगोदर सिंगल शब्द लिहा आणि नंतर गरज पडेल तर तेव्हा त्याला रेष मारा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. हे बघा, हे झालं आपलं नाव आणि रेष मारून घ्या. मराठीचा शब्द लिहित असताना त्याच्यावर रेष मारायला मात्र विसरू नका. अशाच पद्धतीने आता सोपं जाणार आहे बघा समोरचं. आता यू कशाचं येतं बघायचंय, यू उकार बघून घ्या. जर आपल्याला पाठ असेल तर उकाराचं यू येतं, हे ध्यानात येणार आहे. पण कोणता यू आहे? सचा यू आहे, आहे की नाही? म्हणजे हा नाव झालं आपलं सला उकार सु. आता हे बघा, मा लिहायचं नाही, फक्त म लिहा अगोदर, गरज पडली तर नंतर लिहायचं. आणि शेवटचं काय? न. बघा म्हणजे नंतर वाचायचं मग सुमन. हा, आता हे सुमन नाव आपण ऐकलेलंच आहे, आहे की नाही? मग अशा पद्धतीने आपलं हे नाव तयार झालेलं आहे. आता समोरचा शब्द बघायचा आपल्याला KETAKI. आता ई कशाचं येतं? एक मात्राचं. पाठ असेल तर लगेच येणार आहे, पण पाठ नक्की करून घ्या मात्र बरं का, कारण पाठ केल्याशिवाय असं डायरेक्ट लगेच असं फास्ट मध्ये तुम्हाला म्हणता येणार नाही, नाही तर मग असं बघत बसावं लागेल. मग एक मात्रा कुठे गेला? हा, मग इथे ई, म्हणजे कच के, त्याचं एक मात्राचं ई, म्हणजे तुम्हाला इथे लावावं लागेल मग के. आता TA, ता लिहायचं नाही, तच लिहा अगोदर, गरज पडेल तेव्हाच आपल्याला काना टाकायचा आहे. नंतर विलंटीचं काय येतं मग? आय. मग हे झालं आपलं शब्द. नंतर वाचून बघायचं पुन्हा मग के त की. आता एक आणखी एक याची तुम्हाला सांगते मी, जर समजा तुम्ही याच्या खालीच एक एक रेष सोडा वाटल्यास नोटबुकमध्ये लिहित असताना, बरं का सांगायला मी, एक तर तुम्ही असं जर तुटक तुटक लिहिलं त्याच्यासमोर सुद्धा तुम्हाला लिहिता येणार आहे, ही तर सगळ्यात चांगली पद्धत आहे. पण आणखी याच्यापेक्षा शॉर्टमध्ये काय करायचं मग, मग इथंच लिहायचं के, इथं लिहायचं त आणि इथं की. ही सुरुवात आहे. हे सुरुवातीसाठी सांगते, जेव्हा आपण मुलांना नवीन सुरुवात शिकवतो तेव्हा सुरुवातीला तुम्ही असंही त्यांना शिकवू शकता, आणि असं नसेल तर मग हे तर सगळ्यात चांगलं आहे मग, कारण अशी सवय लावा जेणेकरून त्यांना पुन्हा डबल गोंधळ व्हायला नको. आता बघा ए I, A I कशाचं येते बघा, ए आय. आता जर तुम्ही पाठ केलेलं असेल तर ए आय कशाचं येतं, दोन मात्रा, दोन मात्राचं काय येतं ए आय. मग इथं व, वचं व्ही येते की नाही, मग इथं लिहायचं आपल्याला व वर दोन मात्रे वै. आता हे काय मग बी एच कशाचं येतं भ, काना टाकू नका, बघून घ्या. आणि नंतर मला विलांटी व्हीचं काय येतं व्ही आय, म्हणजे वै भ वी. आता भला काना भाज जर वै भावी हे नाव नाहीये, मग नाव काय मग वै भ वी, अशा पद्धतीने आपल्याला नाव लिहिता येणार आहे. आता बघा I, I कशात येतं, एस एच कशात येतं, शचं हे तर माहिती आहे आपल्याला, शचं एस एच येतं, एक तर श शाळेत असेल किंवा श षटकोन असेल आहे की नाही, मग त्याचं एस एच येतं. पण विलांटीचं आय आहे, मग आपल्याला विलांटी घेऊन टाकायची आहे. मग ते पहिली विलांटी असो दुसरी विलांटी असो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदरच्या पण व्हिडिओजमध्ये, तरी पण एकदा डबल सांगते की पहिली विलांटी असो किंवा दुसरी विलांटी असो जास्तीत जास्त आयचा उपयोग करतात, आणि पहिला उकार असो किंवा दुसरा उकार असो तर ते जास्तीत जास्त यूचा उपयोग करतात, हे ध्यानात ठेवायचे. मग आता बघा याचं पण घेतलं शी, मी दुसरी विलांटी दिली म्हणून तुम्हाला मी फक्त सविस्तर सांगितले. आता याचं इथे लिहायचं बघा टी ए, त कशाचं येतं, टीचं त आणि ल, लचं एल आहे की नाही, एलचं काय येईल मग ल लसणाचं येईल. आता बघा वाचणं, नाव वाचून घ्या, शी त ल, म्हणजे आपलं नाव बरोबर आलं, शी त ल. नंतर असे एक एक शब्द तुम्ही वाचून घ्या. आता हे काय बघा, आता इथे बघा आर ए, अगोदर रस लिहा, रा लिहू नका, गडबड करायची नाही, थोडासा वेळ लागला तरी चालेल, नंतर रेष ओढायला काही जास्त जोर लागणार नाही. आता याचं काय आहे विलांटी म्हणजे ध आहे, धचं काय तर डी एच म्हणजे ध लिहून घ्या अगोदर, आणि विलांटीचं काय येतं आय, धी झालं. आणि कलाकाना काचं तर क येतच, कलिकाना काचं के येतच, हे माहिती आहे आपल्याला, म्हणजे के याचं काय येणार मग का. मग आता हे झालं राधिका नाव ऐकले का नाही ऐकले, आता मात्र रेष द्या आणि राधिका म्हणजे तुम्हाला कट करायची गरज नाही, घडी घडी खाडाखोड इरेजर हातात घ्यायची गरज पडणार नाही, फास्टमध्ये लिहिणं होईल. त्याच्यामध्ये काय होतं मग आपल्याला जर क्लासमध्ये बनवायला दिलं टीचरनी वगैरे मुलांना तर मग काय होतं, मग ते खाडाखोड इरेजर करताना वगैरे एक तर पेज फाटते, नाही तर मग काहीतरी प्रॉब्लेम येतो, घाण दिसतं अक्षर, त्यासाठी सांगायला मी रेष वगैरे नंतर मारत जा, फक्त काण्यासाठी. आता ए यू बघा, गच तर जी येतं हे सगळ्याला माहिती आहे, याच्यासाठी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की कच के खच के पक्क पाठ करा, म्हणजे गच काय येतं मग जीचं काय येणार आहे मग ग गणपतीचा अगोदर ग लिहून घ्या ए यू, ए यू कशाचं ते? आता तुम्ही जर पाठ करत असाल तर तुम्हाला माहिती आहे ए यू कशाचं? एक काना दोन मात्रे. कशाचं येत आहे? एक काना दोन मात्रे. म्हणजे गच्या जवळ एक काना आणि दोन मात्रे आपल्याला टाकायचं आहे. हे ग गणपतीची रेष वेगळी आहे, नाही तर तुम्ही म्हणताल मॅडम दोन काने कस काय आले, दोन मात्रे आले. नाही, हे सेपरेट ग गणपतीचं आहे आणि त्याच्यानंतर आपण एक काना दोन मात्रे तिथं दिलेलं आहे. म्हणजे हा शब्द तयार झाला मग आपला गौ. आता तर ती एक असंच येतं मग तच आणि मच एम झालं आपलं नाव. काय तयार झालं मग? गौ त म. अशा पद्धतीने आपले शब्द आता चुकणार नाही, 100% चुकणार नाही, आहे की नाही? आता पुढे बघून घ्या. आता हे तर सोपे शब्द येतं. आता अगोदर तुम्ही लिहा म, नंतर ला, असं लाव लिहू शकता. पण मी तुम्हाला पहिले काय सांगायला की मी फक्त नावं देते, जेणेकरून तुमचा गोंधळ पूर्ण कमी होईल. कोणतेही नावं घ्यायची नाही, फक्त नावं म्हणजे जेंट्स असतील, लेडीज असतील, मुलं असतील, मुली असतील, फक्त पर्सन व्यक्तीचे नावं घ्यायची आपल्याला, आहे की नाही? पर्सन म्हणजे व्यक्तींची नावं घ्यायची. आता हे काय झालं मग? मला शब्द आपण ऐकले का नाही? मग आपण शब्द काय ऐकलेले? माला. अशा पद्धतीने आपलं हे नाव तयार झालं. आता हे बघा, र रथाचं, र रथाचं काय? आर. आणि विलंतीचं काय येतं मग? आहे की नाही? विलंतीचं आय. झालं आपलं री. आणि याला का नाही याचं काय येतं मग? वाय. याचं काय येतं? याला का ना या. अशा पद्धतीने आपलं कोणतं नाव झालं मग? रिया. आता बघा पुढं यू, स स स लिहून घ्या अगोदर. उकाराचं असतंय यू, हे ज लिहून घ्या अगोदर आणि शेवटचा टी ए असल्यामुळं त तला का ता लिहून घ्या. आता सुजाता नाव नसते, पण सुजाता असं नाव असते. अशा पद्धतीने मग नंतर त्या नावाला तुम्ही व्यवस्थित वाचन करा आणि त्या नावाचं आपण ऐकलेलं आहे का याच्यावर थोडा विचार करा आणि मग त्या हिशोबाने तुम्हाला ते नाव लक्षात येईल. आता आले टिंबाचा शब्द. आता हे एस ए माहिती आहे, सच येते, आहे की नाही? स लिहून घ्या अगोदर. आणि टिंबाचं एन किंवा एम येते अनुस्वार. अनुस्वाराचं काय येतं? एन, ए एन किंवा ए एम वापरायचं आहे. तर आता हे कसं वापरायचं मी डबल रिव्हिजन सांगते तुम्हाला. ज्या वेळेस आपल्या आतून शब्द म्हणजे गळ्यातून नाकातून शब्द निघतो, टिंबाचा शब्द एन संग, काय शब्दाला संग म्हणजे नाकातून निघला शब्द, मग इथं काय वापरायचं आपल्याला? एन वापरायचं. एन संग, नचा उच्चार यायलाय स्वर, स्वर कोणता यायलाय? नचा. त्यासाठी आपल्याला तिथं काय वापरायचंय? हे इथं एन वापरलेलं आहे, आहे की नाही? मग आता हे झालं संग. आता गी, गीचं काय येतं मग? गला गीचं जी आय, म्हणून इथं लिहायचं आपल्याला गी. आणि तला का ताचं काय येतं मग? टी ए. मग इथं लिहायचं आपल्याला ता. अशा पद्धतीने आपलं नाव झालं संगीता. समजलं ना? आता इथं बघा एम ए एन म्हणजे म तर लिहून घ्यायचं अगोदर, टिंब टाकून घ्या. हा म आणि नचा जास्तीत जास्त प्रॉब्लेम कधी येतो आपल्याला? जेव्हा आपण मराठीमध्ये शब्द लिहित असतो तेव्हाच कळत नाही लवकर. हे लवकर कळणार आहे, कारण एन लिहिले म्हणजे इथं आपल्याला एन आणि एम दोन्हीचा अर्थ काय येणार आहे? फक्त आपल्याला अनुस्वार द्यायचा आहे, आहे की नाही? फक्त मी तुम्हाला थोडंसं स्पष्ट म्हणून सांगते की एन आणि एमचा कधी वापर होत असतो? आता हे सांगते शिकवता शिकवता. आता हे झालं मन आणि दला काना दाच डी ए कशाचं येतं मग? दा किंवा डा. आता इथं कोणी कोणी डा पण लिहिल. इथं जर समजा आपण ड डब्याचं लिहिलं, मग आपण मंडा असं नाव ऐकले का? नाही, मंडा नाव नसते, मंदा नाव आहे. म्हणून ते आपण दला काना दा लिहायचंय. जर असं झालं तर त्याला इरेज करून तुम्ही व्यवस्थित लिहा. आता हे बघा, मी आताच म्हणलं इथे एन वापरलेले आणि इथे एम वापरलेले. हे तर स ला स लिहायचंय आपल्याला आणि टिंबाचं एम किंवा एन येते फक्त. इथे बघा आता सम म्हणजे जेव्हा आपल्या ओठाला ओठ जुळतील तेव्हा जेव्हा म चा उच्चार होत असतो, हे धडा म्हणून बघा तुम्ही. सम म्हणजे म ला म म्हणजे ओठाला ओठ आपले जुळले की मग म होत असतो. मग सम भला का ना हे काय मग भा भज लिहा अगोदर तुम्हाला मी सांगितलेलं त्यानुसार. आता सम नंतर वाचन करा, संभाजी होईल. मग इथं भला का ना भा द्या, कारण संभाजी नाव नसते, संभाजी नाव असते, आहे की नाही? शंभू महाराज आपले माहित असतील ना, शिवाजी महाराजांचे सुपुत्र, मग ते झाले आपले राजे संभाजी, आहे की नाही? अशा पद्धतीने मग आपले हे अनुस्वाराचे शब्द सुद्धा आले. आता ए आय कशाचं होतं? हे तर शच झालं. एस एच कशाचं होतं? शच. ए I, A I कशाचं आलेले? दोन मात्र्याचं, म्हणजे याच्यावर दोन मात्रे देऊन टाकायची सरळ. नंतर एल ई, ल च तर एल येते हे माहिती आहे, आणि ईचं काय येतं? एक मात्रा, आहे की नाही? नंतर श च श, हे झालं आपलं. काय झालं मग? शै ले श. त्यानंतर हे बघा आता ए यू कशाचं येतं? द चं तर डी येते हे माहिती आहे, the. A you कशाचं येतं? ए यू पुन्हा एक काना दोन मात्र्याचं ए यू येते, हे ध्यानात ठेवायचे. एक काना दोन मात्रे म्हणजे काय शब्द झाला आपला हा? दौ, आहे की नाही? दौ. याचं काय लिहायचं मग? ल, एल ए, आहे की नाही? आणि तच त तीच त तलवारीचं लिहायचंय. अशा पद्धतीने दौ ल त हे नाव तयार होणार आहे. आता पुन्हा आलं ई. ई कशाचं येतं? एक मात्रा, आहे की नाही? मग कसं तर के येतं, कवर एक मात्रा केचं के, ईचं के, याचं काय येईल मग? श, आहे की नाही? आणि व्हीचं व, के श व, अशा पद्धतीने नाव तयार झाले. आता इथं पुन्हा आलं एल ए एम, एम आलेले, म्हणजे इथं फक्त आपल्याला लिहायचं आता लंबा लिहू नका, लंबा तरी पण बघून घ्या. आता इथं काय कन्फ्युजन होईल. एकदाच तुम्ही लांबा लिहू नका, लांब लांब नका लिहू, लम आणि इथं बलाकाना बा लिहा, लंबा झालं, आहे की नाही? मग लंबा नाव नाही, लांबा नाव असते, लांबा, आहे की नाही? म्हणजे ते आडनाव आहे बघा लांबा म्हणून. तर मग अशा पद्धतीने आता जर तुम्हाला हे खूप सोपं गेलं असेल 100% आणि काहीही अवघड नाहीये, फक्त आणि फक्त एवढंच पाठ करायचंय. लय मोठे 10 बाय 10 20 कागद भरायची सुद्धा गरज नाहीये. एकाच पेजवर एकाच वेळेस आणि एक काही काही सेकंदामध्येच तुम्हाला ते जर पाठ झालं तर हे कोणतीही स्पेलिंग असू द्या, ही स्पेलिंग तुम्हाला मराठीमध्ये वाचन करता येईल. म्हणजे डायरेक्टली तुम्हाला मग हे अगोदर सुरुवातीला असं सुरुवात करायची आहे, अगोदर मराठीमध्ये लिहून, आणि तुम्ही डायरेक्ट मग मनातल्या मनामध्ये मग तुम्ही मा ला, री, या, सु, जा, ता अशा पद्धतीने मग तुम्हाला इंग्लिशचं वाचन करता येणार आहे. आणि हे आलं म्हणजे 100% तुम्ही इंग्लिश वाचायला शिकलात. आहे की नाही मज्जा ह्या व्हिडिओमध्ये? अभ्यास खूप सोपा गेला की नाही? आता बघा, आजपासून मला 100% गॅरंटी आहे की तुम्ही आत्तापासून तुम्हाला इंग्लिश वाचायची सवय लागेल. आणि हे जर तुमचं पूर्ण पक्क झालं तर मग हळूहळू तुटकं फुटकं का होईना घरच्या घरी मम्मी समोर, पप्पांसमोर इंग्लिश वाचत चला. आणि ज्यांना कुणाला येत नसेल त्यांना सुद्धा हा व्हिडिओ माझा सेंड करत जा, जेणेकरून तुमच्यामुळं त्यांना सुद्धा इंग्लिश वाचता आली पाहिजे. आहे की नाही? तुम्हाला वाटतं ना माझ्या मित्रांना किंवा मैत्रिणीला, माझ्या सहकाऱ्यांना इंग्लिश वाचता आली पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ त्यांना नक्की दाखवा आणि त्याला सुद्धा व्हिडिओला लाईक करायला सांगा, कमेंट करायला सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र लवकरात लवकर सांगा. अगोदर सबस्क्राईब करून घ्या म्हणा, जेणेकरून तुम्हाला ह्या मॅमचे व्हिडिओज लवकरात लवकर भेटतील. आणि सगळा अभ्यास, बराच अभ्यास आहे की तुमच्या कामाचा अभ्यास आहे, मी तो देत जाणार आहे. त्यासाठी सगळे व्हिडिओ लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक बघत जा. Thank you very much.